शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. सध्याच्या परिस्थितीत गोडीबार छाटणीमध्ये बारा ते सोळा दिवसात कसं कामकाज करून आपल्याला त्या ठिकाणी घड सशक्त सक्षम करता येतील त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. व्हिडिओचा विषय थोडक्यात सांगतो की सध्या गोडीबार छाटणी झाल्यानंतर बारा ते सोळा दिवसात या पाच दिवसात कोणत्या फवारण्या करून आपण मालाला त्या ठिकाणी गडाला सक्षम करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याच्या अगोदर माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचं नाव मी या ठिकाणी जाणून घेणार आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विलास वसंत गायकवाड, राहणार करंजाळी, मुक्काम मुक्काम करंजाळी, पोस्ट देवसानी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
पोस्ट देवसन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
देवसाने, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्वद पन्नास.
आपण डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं आणि यावर्षी खरड छाटणीमध्ये सातत्याने तुमच्या भागात तर खूप पाऊस होता.
हो, खूप पाऊस आहे.
आता आपली छाटणी करून सोळावा दिवस आहे.
सोळावा दिवस आहे.
व्हरायटी कोणती आहे?
सुधाकर सेडलेस.
सुधाकर सीडलेस. आता आपण जर बघितलंय सोळाव्या दिवशी हा घड या ठिकाणी बघू शकतो.
हो,
ही एक काडी, हा एक घड आहे, इथं तुम्हाला दिसत असेल हा एक घड आहे, इथं नाहीये, दोन घड आहे. आपण ही फूट काढून टाकली. आता ही दुसरी काडी आहे समजा. इथं आपण बघितलं हा घड तुम्हाला दिसतोय, बरोबर, हा घड दिसतोय. मग त्याच्यानंतर तुम्हाला आता म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहे. आपण जर दोन्ही बाजूला बघितलं, आता इथं ही काडी दाखवा, काडी खाली करा. हा, आता हे घड सुधाकर सारख्या व्हरायटी मध्ये आहे. शेतकऱ्याचा परत एकदा मनोगत मी जाणून घेतो. दादा इकडे दोन मिनिटं, की तुम्हाला डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यानंतर काय अनुभव आला? कारण सातत्याने होणारा पाऊस खरड छाटणीमध्ये असेल, आता देखील काय अनुभव आला बाग छाटल्यानंतर आणि आजची सोळाव्या दिवसाची परिस्थिती काय, काय मत व्यक्त कराल तुम्ही?
इथून माग आम्ही अपडाऊनच माल राहायचा, पण येऊन जे उन्हाळ्यापासून मार्गदर्शन चालू आहे, एवढ्या पावसाळ्यात सुद्धा आज माल दो पाण्यासारखा दिसू राहिलाय आम्हाला. कारण सोळाव्या दिवसाच्या मानाने आज माल खूपच स्ट्रॉंग वाटतोय आणि तेवढे जरी व्यवस्थित माल राहिला तरी आपलं टनेज निघू शकतंय.
निघू शकतो.
त्याच्यामुळं डॉक्टर किसानच्या मार्गदर्शनाचं मी अनुभव घेतलाय. एकदम योग्य रीतीने कामकाज चालू ठेवलं तर योग्य परिस्थिती निर्माण होईल.
आज काय स्प्रे दिला तुम्ही?
आज सकाळी ॲक्रोबेट एम पंचेचाळीस, सक्षम, आर्या, जी ए अर्धा ग्रॅम आणि सिक्स बी दोन ग्रॅम असं स्प्रे मारलेला आहे मी सकाळी.
आणि दरवर्षी तुम्ही आता ते अजून घड स्ट्रॉंग होतीलच. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो अनुभव घेतला की घड कमकुवत चौदाव्या पंधराव्या दिवसा दिसतात. इथं हा स्प्रे एक दिवस लेट घेण्यापाठीमागचं कारण की पेस्ट लावल्यानंतर दुपारून पाऊस आला म्हणून आपण म्हणजे बागेमध्ये अर्धी परिस्थिती थोडी इनबॅलन्स असल्यामुळे हा स्प्रे आपण एक दिवस लेट केला. उद्या वानफूट या बागेची काढणार आहोत.
हो,
दुसरी एक महत्वाची गोष्ट, अजून एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे की जे पोंगा स्टेज, पोंगा फुटतो, शेंगदाणा फुटतो, तिथं सीपीपीयू, डावनिकिंग, मॅग्नेशियम सल्फेट, नंतर कुमानिल झिरो बावन्न चौतीस, वेस्पा, प्लॅटिनम झिरो झिरो पन्नास, एम पंचेचाळीस, प्रोशेल पोटॅशियम सोनाइट बोरॉन झेड अठ्ठ्याहत्तर असे स्प्रे आले तुम्हाला.
वेस्पा पन्नास चाळीस.
आणि दर वर्षाच्या तुलनेमध्ये तुमचा खर्च वाढला का कमी झाला?
नाही, खर्च कमी झाला. खर्च कमी झाला कारण आम्ही कोणाला कोणी सांगितलं नाही हा स्प्रे मारायला पाहिजे, आम्ही तो आणून मारायला मारायचो. दिवसातून काही दिवशी तीन तीन स्प्रे व्हायचे आमचे.
या वर्षी तसं काय वाटलं
नाही, एक डबल सुद्धा स्प्रे झाला नाही आपला एकही दिवशी.
एकही दिवशी?
नाही नाही, पाऊस सातत्याने चालू होता. पेस्ट झाल्यानंतर पाच दिवस कंटिन्यू पाऊस होता आपल्याकडे.
बरोबर.
हो
आता काय तुमचं, तुम्ही खुश आहात डॉक्टर किसानवर? हा जो माल दिसतोय आपल्याला, या मालाबद्दल तुम्ही खुश आहात?
हो
म्हणजे काय होतं आता हे बघा, आता काड्या बांधल्या, जास्त खाली घेत नाही मी, इथं फक्त इथं दाखवतो तुम्हाला, कारण तुमचं नुकसान नको.
हो,
काडी बांधून घेतलेली, खूप चांगलं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये आपल्याला एक्सपोर्टचं काम करत असताना वीस पंचवीस जरी बंच मिळाले तरी आपण बारा टन त्या ठिकाणी दहा टन तर आपण एक्सपोर्टला हार्वेस्टिंग करू शकतो. पुढं जाऊन तुमचं वातावरण तुमच्याकडे चांगलं असतं, थोडं दव धुका असतं, थंडी कमी असते आणि त्याच्यामुळं साईज चांगली मिळते.
बरोबर आहे. हा,
आणि
साईज साईजला काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याकडे.
बरोबर माल आला पाहिजे ना, आला ना माल.
साईजला माल आला पाहिजे फक्त. हो, माल आलाय.
हेच महत्वाचं तुम्हाला सांगतो की बारा ते सोळा दिवसात, बारा तेरा चौदा पंधरा सोळा या पाच दिवसामध्ये आपण कोणत्या फवारण्या करून आलेल्या घडाला सशक्त सक्षम कसं करू शकतो. त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट सुरुवातीला तुम्हाला सांगतो, जसंही तुम्ही हायड्रोजन सायनामाइडचा वापर केला तिथून पाचव्या दिवशी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून अडीच तीन तास पाणी द्यायचंय. त्या पाण्यासोबत एकरी पाच litre four stroke master root kit, गूळ दोन ते तीन किलो आणि चार किलो दहा चाळीस चाळीस अशा पद्धतीने त्या ठिकाणी ड्रिपचं ऍप्लिकेशन करून घ्या. सातव्या आठव्या दिवशी खोड ओलांडे धुवून घ्या. तिथं तुम्हाला एक्सपोर्टचं काम असेल, फिनिक्स हायटेकचं मेटाबिट पाचशे मिली, त्याच्यासोबत नुवान दोनशे मिली खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घ्या. नवव्या दहाव्या दिवशी जशी स्टेज येईल कापूस अवस्थेच्या पुढं, तिथं तुम्हाला उडद्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून मेटाडोर कवचचा स्प्रे करा. त्यानंतर तुमचं शेंगदाणा स्टेज येते, शेंगदाणा कुठंच फुटला नाही तिथं कराटे दोनशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. दिवस कदाचित अकरावा असेल बारावा असेल तिथं शेंगदाणा तीस टक्के फुटतोय, शेंगदाणा तीस टक्के फुटतोय. आता इथं म्हणजे ती स्टेज नाही राहिली, तीस टक्के शेंगदाणा फुटतोय तिथं तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला दोनशे मिली ॲजिटेक सीपीपीयू घ्या, बेरिऑन सीपीपीयू घ्या, कुठलंही चांगलं बिलातलं सीपीपीयू दोनशे मिली घ्या. त्याच्यासोबत तुम्ही डावणी किंग पाचशे मिली डावणी किंगच घ्या. तिथं मी जसं तीन ऑप्शन दिले सीपीपीयूचे ते करू नका, कारण तुम्हाला पुढे जाऊन डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव तुमच्या बागेमध्ये येणारच नाही. याच्यासाठी डावणी किंग पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, फुटी एक सारख्या इनबॅलन्स दिसतंय तिथं तुम्हाला घ्यायचंय झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम, प्लॅटिनम पाचशे मिली आणि एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. पुढच्या दिवशी तुम्हाला घ्यायचंय कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम वेस्पा.
साठ मिली. तुम्हाला वेस्पाचा स्प्रे दिला, तुम्ही दरवर्षी एस ओ पी टिलचे तीन तीन चार चार फवारण्या करायचे, यावर्षी गरज वाटली का तुम्हाला?
तीन तीन, हो हो. नाही, केलंच नाही. टिल्टचा एक पण स्प्रे नाही केला आपण.
गरज आलीच नाही.
नाही.
मित्रांनो या ठिकाणी नीट लक्षात घ्या. आता कुमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पापर्यंत आलो. घड आता बाहेर दिसायला सुरुवात झाली. घड बारीक वाटताय, तिथं तुमचा दिवस असेल तेरावा किंवा चौदावा, तिथं तुम्हाला स्प्रे करायचा आहे. होमोब्रासोलाइटचा वापर करायचा आहे. दोनशे लिटरला दीडशे मिली, त्यामध्ये दीडशे मिली प्रोशेल घ्या, कुठलाही होमोब्रासोलाइट घेऊ शकतात. दीडशे मिली पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम किंवा रोको दोनशे ग्रॅम. त्याच्यानंतर तुम्हाला त्यांनी आज जो स्प्रे केला, त्यांनी सांगितलं की चारशे लिटर पाण्याला त्यांनी एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, चारशे लिटर पाण्याला नीट लक्षात घ्या, हा. चारशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. परत घसा ओरडून सांगतो, चारशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. पहिल्या चार स्प्रेचं दोनशे लिटरचं सांगितलं, हा स्प्रे चारशे लिटरचा प्रमाण सांगतो. एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, एक लिटर आर्या, एक लिटर सक्षम, एक ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, तीनशे ते चारशे ग्रॅम ॲक्रोबॅट, तीनशे ते चारशे ग्रॅम एम पंचेचाळीस. तुमचा डावणी मिल्डूची भीती, करप्या रोगाची भीती, तुमचा त्या ठिकाणी वेगवेगळा अँथ्रॉक्स असेल, झांतो एक झांतो असेल, या सगळ्या रोगांपासून मुक्ती मिळून घडाला त्या ठिकाणी सक्षम करायचं काम त्या ठिकाणी होईल. आणि दुसऱ्या दिवशी फेलफूट काढा. जर फेलफूट काढायला मजूर नसतील तर दुसऱ्या दिवशी स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. अगदी साधा अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम. त्यानंतर मात्र वांज फूट काढून घेणं तुम्हाला त्या ठिकाणी गरजेचं असणार आहे. मित्रांनो, सुधाकर सारख्या व्हरायटी तुम्ही कॅमेऱ्यात बघताय, घड कसे आहेत, शेतकरी माझ्यासोबत आहेत. परत एकदा शेवटची प्रतिक्रिया तुम्हाला देतो. दादा, शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे मला की ह्या दुर्गम भागामध्ये इकडं म्हणजे हा जो काही बेल्ट आहे, करंजाळी असेल, कोशिंबा असेल, तुमचा पांडाण्याचा काही भाग असेल, पुढं तुमचं त्या बाजूला बरेचसे द्राक्ष शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांना अडचणी काय येतात की सुरुवातीला जे पोंगा स्टेज पासून वांसफूट पर्यंत घड जिरू नये म्हणून दिवसातून तीन तीन फवारण्या करणं, वेगवेगळं अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं, त्यानंतर घडाचा सांगाडा बनवण्यासाठी अतिरिक्त संजीवकांचा वापर करणं, या गोष्टी तुम्हाला अडचणीत आणतात.
हो. भनवड. हो.
त्यामुळे तुम्ही डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला खरड छाटणीपासून.
हो.
तर आतापर्यंत माल निघेपर्यंत तुम्हाला आलेला अनुभव फक्त एका वाक्यात इतर शेतकऱ्यांना कसा सांगाल?
काय नाही बाबा, इथून आपण फक्त आपली एक परंपरा चालू होती, हे मारल्यानंतर ते मारायलाच पाहिजे, त्या मारल्यानंतर ते मारायला पाहिजे, ते सर्व बंद करून मी आज समजा डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरू राहिलोय.
त्याच्यामुळं जो नुकसान होणार ते वाचलंय. आपल्या बरोबरचे रानं बरेच पातळ झालेले आहेत आणि सुधाकर अशी व्हरायटी आहे का माल आज दिसतोय उद्या गायब होतोय.
गायब होत.
हा, कारण हे तीन वर्षांनी माझा अनुभव आहे. पण येऊन ती परिस्थिती नाही, जो घड आहे तो त्याच जागेवरती आहे आणि तो व्यवस्थित झालेला आहे.
व्यवस्थित झालं.
त्याच्यामुळं डॉक्टर किसानचं मी आभारी आहे.
नक्कीच तुम्हाला पण शुभेच्छा देतो आणि असाच आतापर्यंत जी क्वालिटी तुम्हाला दिली, शेवटपर्यंत टनेज कसं मिळवून द्यायचं, एक्सपोर्टचं शंभर टक्के हार्वेस्टिंग कसं करायचं, त्या संदर्भात Doctor Kisan तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन देतच राहील.
धन्यवाद.
आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, दिंडोरी तालुक्यातून करंजाळी गावातून हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.